विनंती आहे की दादाचं लवकरात लवकर त्यांनी, कारण दादा झाले सहा दिवस झाले आज दादा तिळ तिळ मरतायत आणि दादाच्या पोटात काळं पाणी सुद्धा नाहीये. दादाची काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळं ऑल महाराष्ट्रातले लोक इकडे यायला लागलेत. कशामुळं? केवळ दादामुळं. हा मराठ्याचा वाघ, सहा कोटी मराठ्याचा वाघ इथं आणि बिना अनपाणीचा बसलेला आहे. के- केवळ कशामुळं? गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इतक्या पाऊस पायनात, वारं पायनात, ऊन पाहत नाही, ते गरजवंत मराठा आहेत आहेत ते.
ताई, अ, कालपासून अ, आपण बघतोय अंतरवाली सराटीत पाय ठेवायला जागा नाही. साधारणतः किती लोक रा- कालपासून आलेत अंतरवाली सराटीत?
आता जवळजवळ रोजचे जर म्हणलं तर रोजचे पंचवीस तीस हजार लोकांच्या पुढंच लोक आहेत देवळ. आणि केवळ कशामुळं की त्यांना माहितीये दादाला जर काही धोका झाला ना, हे सरकार जागा नाही, ते कुठंच राहणार नाही, यांना जमिनीवर पाय ठेवायला सुद्धा लोक ठेवून देणार नाहीत. त्या काळजीपोटी हे सगळे लोक इथं अंतरवाली सराटीत भेट देण्यासाठी येत आहेत. तर त्यांना अक्कल नाही का? हे लोक एवढे मोठे यायले, आता यांनी पाय टाकून यांनी जायचं कसं? एवढा रोड बंद करायची काहीच कारण नाही ना, कारण हे आक्रमक लोक नाहीत आमचे. आमचे मराठा एक शांततेत यायला लागले, शांततेत फक्त दादाचे काळजीपोटी यायले. त्यांना काही इथं काही कोणासोबत लढाई करायला येत नाही. ते लढाई करायला काही पाकिस्तान वगैरे काही नाहीये. हे फक्त गरजवंत मराठ्याचा बाप इथं बसलेला आहे, त्या बापाला भेट देण्यासाठी इथं येत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारला आणि या पोलीस लोकांना, यंत्रणाला, कलेक्टरला आमच्या विनंती आहे की त्यांनी आमचा रोड खुला करून द्यावा आणि सगळ्या मराठ्याला हे व्यवस्थित त्यांनी पोहोच करावा. माझी अशी विनंती राहील त्याची. त्यांनी जर हे लाईव्ह बघत असन, मराठी फडणवीसच्या पर्यंत जर जात असन, त्यांनी रोड जो बंद केलाय त्यांनी पटकन खुला करून द्यावा आहे. कारण एवढे जे लोक आहेत आमचे आडी अडचणीत कोण रस्ता काढत आम्हाला माहित आहे, पण तरी जर त्यांना खरंच वाटत असन, ते जरा माणुसकीच्या बघत असन, आहे का त्यांच्यात माणुसकी आहे का थोडी तरी, तर ते रस्ता खुला करून देते ना आमच्या लोकांना.
येताना लोक पाटावरून आले, पण आता प्रचंड पाऊस झालाय अंतरवाली सराटीत. त्या महिला बाहेर जिल्ह्यातून आलेल्या आहेत, कसं जाणार बाहेर लोक?
आता तेच ना, त्यांना अक्कल पाहिजे. तिथं बसले तिथं त्यांना अक्कल वाटायला पाहिजे. महिला लहान लहान लेकरं यायला लागलेत, लहान लहान लेकरं येते, त्या महिलांची काळजी त्यांना. लाडकी बहीण कशाला काढताय? झक मारे हो, इथं येऊन बघा या लाडक्या बहिणी कशा तुमच्या अनवाणी रस्त्यान कुणकुण बी घुसायला लागल्यात, पाटानी यायल्यात, कुणकुण यायल्यात. तुम्हाला अक्कल असू द्या. तुमच्या लाडक्या बहिणी आहेत ना, तुम्ही लाडक्या बहिणी द्या बघा जरा अंतरवाली सराटीमध्ये येऊन बघा या लाडक्या बहिणीचे हाल चालले, त्या पाटाने चालल्यात, कुठून चालल्यात, काट्या कुपाटून चालल्यात, पण तुम्हाला दय निर्दयी सरकारला त्यांची काळजी वाटाना नाही की काय होईना. आज एवढे लोक तुम्ही तिथं कशाला बसले? झकमारे हो, बाहेर या, इथं या अंतरवाली सराटीमध्ये.
सरकार अ, मराठा.